नागपुरात बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापकपदी नेमणूक करण्यात आल्याचं प्रकरण जे आहे नुकतंच उघडकीस आलेलं आहे. मात्र नागपुरात यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीनं शिक्षक भरती प्रक्रिया करून अनेक घोटाळे झालेले आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Nago Ganar सर आहे. सर, अनेक वर्षांपासून तुम्ही यासाठी भांडत आहात, एकच प्रकरण उघडकीस आलं, पाचशे ऐंशी जे मंत्रालय स्तरावर समिती आहे त्याचा जो अहवाल आहे प्राथमिक, त्याचं काय?
पाचशे ऐंशी हा प्राथमिक आकडा आहे. खरं म्हणजे तो हजाराच्याही पुढे जाईल आणि तो फक्त प्राथमिक विभागातला आहे, नागपूर जिल्ह्यातला आहे. म्हणजे राज्यात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागात किती मोठी संख्या असेल याचा अंदाज बांधणंही कठीण झाला आहे. आणि म्हणून पाचशे ऐंशी जो प्राथमिक अंदाज व्यक्त झाला, शासनाने व्यक्त केला, तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. अन्य जे सुटलेले लोक आहे त्यांचीही चौकशी करून ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आणि माध्यमिक विभागामध्ये चौकशीच झाली नाही, उच्च माध्यमिक विभागातही चौकशी झाली नाही, तिथेही मोठ्या संख्येत मोठ्या प्रमाणात बोगस नियुक्त्या आणि शालार्थ आय डीची प्रकरणं आहे, त्याचीही चौकशी करून या भ्रष्टाचार करणाऱ्या संचालकांना आणि भ्रष्टाचारामध्ये सहभागी असलेल्या शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक, शिक्षण व्यवस्थापक किंवा आपला अधीक्षक वेतन पथक हे सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. परंतु या व्यवस्थेमध्ये हे सारं होईल हे काही वाटत नाही. आजपर्यंत चौकशीच्या नावाखाली विषय चर्चेला आणले गेले, परंतु प्रत्यक्षात चौकशी योग्य प्रकारे झाली नाही आणि त्यातून निष्पन्नही काही झालेलं नाही. म्हणून आमची मागणी आहे की आज शिक्षण क्षेत्रात ज्या घोटाळ्याची चर्चा आहे, शिक्षकांच्या बोगस नियुक्त्यांचा घोटाळा हा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की हे चौकशी समिती किंवा चौकशी अधिकारी याच्या क्षमतेमध्ये बसणारं नाहीच. त्यामुळे एस I T चौकशीद्वारे S I T नेमून या प्रकरणाची चौकशी केल्या गेलीच पाहिजे, तर आणि तरच या विषयाला न्याय मिळू शकतो. आणि शिक्षण क्षेत्राचं जे पावित्र्यभंग झालं, नागपूर महानगराची जी बदनामी झाली, त्यातून आपण सही सलामत बाहेर निघण्याचा प्रयत्न करू शकतो. माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना हात जोडून विनंती आहे सर्व शिक्षक समुदायाच्या वतीने की या बदमाश संस्था चालकांना, ज्यांनी शिक्षकांना लुटलं, शासनाला लुटलं, त्यांना त्यांची जागा दाखवणं आणि ज्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या लुटारूंना मदत केली त्यांनाही त्यांची जागा दाखवणं, समाजापुढे हे लूटमार करणारे संस्था चालक आणि शिक्षण विभागाचे अधिकारी यांचे चेहरे समोर येणं, याकरता S I T नेमावी आणि S I T नेमून हेच शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार संपुष्टात आणण्याचं चांगलं कार्य त्यांनी करावं.
सर, साम टीव्हीने हा विषय लावून धरला, त्यानंतर अशी माहिती सध्या सूत्रांकडून जी मिळते की पाचशे ऐंशी लोकांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई गेली झाली पाहिजे, तसेच काही लोकांचे वेतन म्हणजे पाचशे ऐंशी लोकांचे वेतन सुद्धा थांबवले गेले पाहिजे, अशी माहिती समोर येते.
Saam टीव्हीने हा विषय लावून धरल्यानंतर वेतन पथकातल्या काही लोकांनी मुख्याध्यापकांना बोलावून सांगितलं की या लोकांची जे बोगस आहेत त्यांचं वेतन काढू नका, मार्च मै महिन्याचं वेतन काढू नका शाळेच्या वेतन देयकात, अशी तोंडी सूचना दिली. परंतु असा कोणताही लेखी आदेश नाही. त्यामुळे अशा काही लोकांचं वेतन न काढता शाळेची वेतन देयके सादर केली गेल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली आहे.
सर, नागपुरात जे एक प्रकरण उघडकीस आलं ते पाचशे ऐंशी धरून एक आहे की यापेक्षा जास्त काय असेल, काय वाटते आणि त्या सगळ्या प्रकरणाचं काय, म्हणजे आता एका प्रकरण उघडकीस आल्यानंतर इतर प्रकरणांचं काय?
जे प्रकरण सदर पोलीस ठाण्यामध्ये नोंदवल्या गेलं एफ I R आणि ज्या प्रकरणाच्या निमित्तानं या अटक करण्यात आली पाच लोकांना, ते प्रकरण या पाचशे ऐंशीमधलं नाही, ते माध्यमिक विभागातलं आहे. पाचशे ऐंशी प्रक ब प्रकरणाबाबत फक्त चौकशीचंच नाटक सुरू आहे, अजूनपर्यंत प्रत्यक्ष कृती केली गेलेली नाही. त्यामुळे एक समज असा निर्माण होतो आहे की प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि अशी प्रकरणं जर दाबल्या जात असेल तर शासनाचं आणि शिक्षण क्षेत्राचं पावित्र्य भंग होते, शासनकर्त्यांची मोठी बदनामी होते. अशा प्रकरणी शासनकर्त्यांनी सुद्धा लक्ष देऊन हे प्रकरण व्यवस्थित निकाली काढलं पाहिजे आणि या बदमाशांना योग्य ती शिक्षा दिल्या गेलीच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सर, कुठेतरी प्राथमिक मधलं जे प्रकरण होतं किंवा हे जे प्रकरण उघडकीस आलं माध्यमिक मधलं, हे एकच प्रकरण आहे. पाचशे ऐंशी जी चौकशी सुरू आहे ते प्राथमिक मधले आहे. मग असे इतरही तुम्ही सांगता की मोठे प्रकरण असतील, जास्त असतील, नागपूर जिल्हा हा एकच आहे, तर यात राज्यभरात किती आकडा असेल?
नागपूर जिल्ह्यातच पंधराशे ते दोन हजारच्या जवळपास प्रकरणं आहेत, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि प्राथमिक मिळून. आता याच प्रमाणात जर विचार केला तर राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात अशी प्रकरणं निघतील, म्हणजे हजारोच्या संख्येत ही प्रकरणं असावी असा अंदाज आहे.
तर काय वाटते, जर एकाच प्रकरणावर आतापर्यंत कारवाई होती तर हजारो प्रकरण जे असतील त्याचं काय होणार आहे? आणि आतापर्यंत तुमचा अनुभव राहिला की कधीच कारवाई झाली नाही, फक्त समितीचा फारसा झाला, चौकशीचा फारसा झाला.
याकरताच माझं म्हणणं असं आहे की समाजाचा विश्वास राहिला नाही.
ह्या ज्या बातम्या आपण ऐकतो आणि प्रसारित करतो याच्यावर समाज काय म्हणतो? समाजाची प्रतिक्रिया अशी आहे, नाटक आहे. यापूर्वी असं झालेलं आहे, टी व्हीवर बातम्या आल्या आहे, पेपरमध्येही बातम्या आलेल्या आहेत, आम्ही वाचल्या आहे, तक्रारी झाल्या आहे, तक्रार करतेही ओरडत आहे, ओरडत राहिले आहे, परंतु प्रत्यक्षात बदमाशी करणारा, लूटमार करणारा हा संस्था चालक जो शिक्षणाचा धंदा करतो आणि त्याला मदत करतात शिक्षण विभागाचे अधिकारी, ते मात्र सेंट्रल जेलमध्ये गेल्याचं नाही ऐकलं. आणि म्हणून या सगळ्यांना त्यांची जागा सेंट्रल जेलमधली दाखवण्याचं काम आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतील अशी त्यांच्याकडून फार मोठी अपेक्षा आहे.
कुठेतरी सर शिक्षण मंत्र्यांची अजूनही या सगळ्या संदर्भातली पाहिजे तशी प्रतिक्रिया आली नाही किंवा त्यांनी बोलूनही दाखवलं नाही की अशा पद्धतीचा घोळ झाला आणि आम्ही चौकशी करतोय, पुन्हा चौकशी होईल आणि प्रकरण दबले जाईल असं
शिक्षण मंत्र्याशी तर संपर्क नाही झाला अजून, पण मुख्यमंत्र्यांशी संपर्क झाला आहे. शिक्षण विभागाच्या सचिवांशी, आयुक्त आणि संचालकांशी झाला आहे. मी सतत त्यांच्या संपर्कात आहो आणि माझी आग्रहपूर्ण विनंती आहे, प्रार्थना आहे, तक्रार आहे की याला न्याय द्यायचा असेल तर एस I T नेमण्याचीच प्रक्रिया हे त्याचं उत्तर आहे. याला दुसरा मार्ग राहू शकत नाही आणि दुसऱ्या मार्गाने जर हा विषय नेला तर त्या विषयाला दाबण्याचं का पाप आपण करतो असा समाजाचा समज झाल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच कुठेतरी एका प्रकरणात ही कारवाई होऊन चालणार नाही, अनेक प्रकरणं आहे, हजारोच्या संख्येने प्रकरण असल्याचा जो दावा आहे माजी आमदार Nago Ganar सर यांनी केला. त्यामुळे हजारो प्रकरणाची जर खरी चौकशी करायची असेल आणि न्याय द्यायचा असेल तर एस I टीची चौकशीतूनच यात सगळे जे आहे सत्य पुढे येऊ शकेल असंही त्यांना वाटतंय. त्यामुळे मुख्यमंत्री यात न्याय देतील अशी त्यांना आशा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobale, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.